त्याला संरक्षण पाहिजे. उगाच त्याला मोठं होऊन खोटं खोटं बोलून त्याच्या केसेस त्याला माग घ्यायचा, त्याला अडचणीतून बाजूला निघायचं, देवेंद्र फडणवीस साहेबाचा वापर करायचा, अजितदादाला संपवून टाकायचं, असं त्याचा हळूहळू हळू डाव असू शकतो, असू शकतो. हो, तेवढे राजकारण सगळ्याला तुडिलेलं आहे आत्तापर्यंत.
यांनी गोष्ट विधानसभेमध्ये मांडली, त्यानंतर तातडीनं त्यांच्या नाशिकच्या घरी सुद्धा मोठा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही काल एक आक्षेप घेतला होता की मला 4-4 किलोमीटर, 40-40 किलोमीटर पोलीस नसायचे किंवा 3 तास पोलीस नसायचे त्यांच्या दौऱ्याच्या वेळेस. काय सुरू आहे राज्यात?
नाही नाही दादासाहेब, आम्ही ते याच्यासाठी बोललो की हे खोटं बोलतोय. आम्हाला तर किती किती अडचणी आल्या तर आम्ही सांगितलं सुद्धा नाही सरकारला. त्या तर पोलिसाला ठिकठिकाणी माहीत सुद्धा आहेत काय काय जागेवर सभेच्या. आम्ही सांगितलं सुद्धा नाही ना, आम्हाला सांगितलं कारण आम्ही मरायला भेट नाहीत त्याच्यावर. त्याला संरक्षण पाहिजे. उगाच त्याला मोठं होऊन खोटं खोटं बोलून त्याच्या केसेस त्याला माग घ्यायचा, त्याला अडचणीतून बाजूला निघायचं, देवेंद्र फडणवीस साहेबाचा वापर करायचा, अजितदादाला संपवून टाकायचं, असं त्याचा हळूहळू हळू डाव असू शकतो, असू शकतो. हो, तेवढे राजकारण सगळ्याला तुडिलेलं आहे आत्तापर्यंत. त्यामुळे तो तो विचित्र माणूस आहे. तो संरक्षण लावून घेईन, सगळं लावून आणि आम्हाला काही हरकत नाही, लाव तुला काय लावायचं तेवढं. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको, हा एवढं मात्र पाळे. तो तुला तिकडं संरक्षण घेऊन खुशाल पड का रबी, इकडं आमच्यामध्ये येऊ नको, बोलू नको, खुशाल आता निवांत झोप, तुला काय टेन्शन नाही. कोण येईन रे तो आहे काही सांगत आहे बी त्यांनी, मला हानते तर मारते, तुला मारतंय काय आलं कोण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.